महाराष्ट्र पोलीस टाइम्स आणि साप्ताहिक धनगर शक्ती न्यूजचा चौथा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
महाराष्ट्र पोलीस टाईम्स आणि साप्ताहिक धनगर शक्ती न्यूजचा चौथा वर्धापन दिन तसंच महाराष्ट्र पोलीस टाईम्स संपर्क कार्यालयाचं उद्घाटन धाराशिव येथील कार्यालयासमोर मोठ्या उत्साहात करण्यात आलं. धाराशिवचे पोलीस उपाधीक्षक स्वप्नील राठोड यांच्या हस्ते संपर्क कार्यालयाचं फीत कापून उद्घाटन करण्यात आलं. यावेळी DYSP Swapnil Rathod, police निरीक्षक शकील शेख, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश पाटील, सरकारी वकील ॲडव्होकेट अमोल सिद्ध कोरे, रिटायर्ड RTO Popat Patil, Krishibhushan Deepak Ghodke, Rajendra Swami, ग्रामसेवक नेताजी दबडे, मुख्य संपादक उमेश काळे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून भारतमातेच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी धाराशिवचे सरकारी कामगार कल्याण अधिकारी सुधाकर कोनाळे, रिटायर्ड RTO अधिकारी पोपट पाटील, कृषीभूषण दीपक घोडके, पत्रकार राजेंद्र स्वामी, सरकारी वकील ॲडव्होकेट अमोक सिद्ध कोरे, समाजसेवक शंकर पाटील, ग्रामसेवक नेताजी दबडे, उद्योजक पवन कदम, रुग्णसेवक मनोज जाधव यांना महाराष्ट्र पोलीस टाईम्स सन्मान पुरस्कार, तर कळमचे अनिल हजारे यांना सामाजिक कार्यकर्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रदीप मगर यांनी, प्रास्ताविक RS Gaikwad यांनी केलं. आभार उपसंपादक डॉक्टर झाकीर शेख यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विनायक नंद्याल, दीपक महेंद्रकर, ओंकार काळे, संतोष दूधभाते, RS Gaikwad, Suhasini Patil, Mohan Rathod, Pawan Kadam, Akshay Ghadge, Om Waghmare, Manisha Gurav, Swapnil Patil, Chandrakant Gurav, Baba Waghmare आदींनी परिश्रम घेतले.
महाराष्ट्र पोलीस टाइम या सोशल माध्यमातील न्यूज चॅनलला त्याच्या प्रतिसादाला आज 4 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि त्यानिमित्तानं आज आपण या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. तर त्यांच्या सदर न्यूज चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्तानं त्यांना खूप खूप शुभेच्छा. महाराष्ट्र पोलीस टाइम हे न्यूज चॅनल, त्यांची संपूर्ण टीम आणि त्यांची सर्वांची मेहनत, या सर्वांना खूप खूप शुभेच्छा, खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी सुद्धा पोलीस दलाच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा.
महाराष्ट्र पोलीस टाइमचा जन्म कसा झाला, काय झाला, आता मनोज जाधव साहेबांनी सांगितलं, पण ते तात्पुरतं होतं त्यांना माहिती. सोलापूरमध्ये कसा झाला, माझी सुरुवात कुठून झाली, स्वामी साहेब म्हणले परिस्थिती नाही आहे, परिस्थिती त्यांची खूप चांगली आहे, त्याच्यापेक्षा बेकार माझी परिस्थिती होती. 12वी नंतर, 12वीलाच माझे वडील एक्सपायर झाले. आम्ही सोलापुरात होतो आणि मार्केट यार्डात आमचं छोटंसं दुकान होतं, ते माझे बंधू चालवायचे. तेवढं काय खूप चांगली परिस्थिती नव्हती. बाळ्यातून आम्ही आलेले, बाळं आमचं प्रॉपर गाव आहे. मामाचं गाव जे आहे, आता मी आलेले त्या गावात मामाचं गाव आहे. कारण भावकीचा वाद आत्ताही आपल्या निदर्शनास येतो. त्या वादातून वडिलांनी म्हटलं ही प्रॉपर्टी वगैरे आपल्याला काही नको, तर मुलांना चांगलं शिक्षण दिलं पाहिजे, हे वडिलांचं माझ्या स्वप्न होतं आणि ते स्वप्न आज मला वाटतंय मी साकार केलेलं आहे.